या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बीके प्रोडक्ट्स शहादा.
पिंपर्डे गावाजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात, गावकऱ्यांच्या तत्परतेने एकशे आठ द्वारे जखमींना उपचारासाठी तात्काळ रवाना. शहादा मंदाना रस्त्यावर पिंपर्डे गावाजवळ आज संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले असून पिंपर्डे व असलोद गावाच्या नागरिकांच्या तत्परतेमुळे एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे सर्व जखमींना तात्काळ मोयदा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडगाव येथील दौलत मक्का चव्हाण व राकेश चंद्रसिंग पावरा हे दोघे शहादाहून मिस्त्री काम करून आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस एसी सोळाशे पंचवीस वरून वडगावकडे जात होते. त्याचवेळी मलगाव येथील वसंत राजू पावरा हा आपल्या दुचाकी क्रमांक जे जे तेवीस से सत्त्याण्णवशे चार वरून शहादा दिशेने जात असताना पिंपर्डे गावाजवळ दोन्ही दुचाकींचा समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेचा आवाज ऐकताच पिंपर्डे व असलोद येथील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. स्थानिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला त्वरित कळवून सर्व जखमींना उपचारासाठी रवाना केले. अपघातात दोघांची प्रकृती गंभीर असून एकास किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच असलोद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती घेत आहेत. या अपघातामुळे काही काळ रस्त्यावर वाहतूकही खोळंबली होती. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.